नमस्कार, beautiful recipes मराठीमध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण 2 बटाटे व 1 वाटी रव्यापासून कुरकुरीत अशी मुलांच्या खास आवडीची रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे. आता यानंतर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं. तर इथे जवळपास 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे व यामध्ये आता थोडंसं मीठ घालायचं व हे मीठ यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यानंतर हे भांडं आपण बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर मगाशी स्वच्छ धुवून ठेवलेले बटाटे घ्यायची व याची आता आपण पिलरच्या मदतीने साल काढून घेऊयात. बटाटे आपण इथे छोटे किंवा मोठे वापरू शकतो. तर आता बघू शकताय एक बटाट्याची साल इथे काढून झालेली आहे. तो आता आपण या पाण्यामध्ये ठेवूया. पाण्यामध्ये मीठ घातल्यामुळं काय होतं, हे जे बटाटे आहेत ते काळे पडत नाहीत, म्हणून बटाटे हे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवावेत. आता यानंतर एक बटाटा घेऊया व आता याचे आपण काप बनवायचे आहेत. तर आपण स्लायसरवर सुद्धा हे बनवू शकलो असतो, पण एवढे पातळ आपल्याला काप बनवायचे नाहीत. तर हे पहा, अशा प्रकारे गोल गोल चकत्या या बटाट्याच्या काढून घ्यायच्या आहेत. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाहीत, एकदम मीडियम साईजच्या काढायच्या आहेत. तर यातला मी एक चकती तुम्हाला उचलून दाखवते. तर हे पहा, अशा पद्धतीने म्हणजे एवढी थोडीशी जाड आपल्याला हे ठेवायचं आहे. तर पूर्ण बटाट्याचे आता आपण हे स्लायसेस करून घेऊयात आणि हे जे बटाट्याचे काप आहेत ते या पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे अजिबात काळे पडत नाहीत. तुम्ही कितीही वेळ या पाण्यामध्ये ठेवलेत तरी ते अजिबात काळे पडत नाहीत. तर दोन्ही बटाट्याचे काप इथे करून झालेले आहेत आणि बघू शकताय जसे आपण काप केलेले आहेत तसे अगदी छान राहिलेले आहेत, म्हणजे अजिबात यामध्ये काळे पडलेले नाहीत. अगदी एकाही या बटाट्याच्या स्लाइसला काळेपणा आलेला नाही. आता यातलं पाणी आपण काढून टाकूया. पण जर पूर्ण हे काप वापरायचे नसतील, यातले थोडेच काप वापरायचे असतील तर यातले हे थोडेसे काप आपण काढून घ्यायचे आणि बाकीचे यामध्येच ठेवायचे, त्यामुळे ते चांगले राहतील, काळे पडणार नाहीत. आता यातलं पाणी आपण काढून टाकूयात. तर यामध्ये आता बाकीचे साहित्य मिक्स करूयात. आता सर्वात आधी यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची, तर ही घरी बनवलेली आहे. यानंतर छोटा पाव चमचा हळद घालायची. यानंतर छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं, तसेच छोटा 1 चमचा लाल तिखट घालायचं. तर तिखटाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतो. यानंतर हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. हवं तर इथे आपण चमच्याचा वापर करू शकतो, पण मी तर सांगेन की हे आपण हातानेच मिक्स केलं तर पूर्ण ह्या बटाट्याच्या कापांना जो काही आपण मसाला घातलेला आहे तो अगदी व्यवस्थित कोट होईल. पण चमच्याचा वापर केला तर तितक्या अगदी सहजपणे हा मसाला या कापांना लागेलच असे नाही, त्यामुळे शक्यतो हातानेच हे काम करा. तर हे पहा, घातलेले सर्व साहित्य अगदी व्यवस्थित या बटाट्याच्या कापांना लागलेले आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया.
त्यानंतर इथे एक वाटी रवा घ्यायचा. तर रवा आपल्याला इथे अगदीच बारीक किंवा खूप मोठा घ्यायचा नाही, असा जो मीडियम साईजचा रवा आहे तो आपल्याला इथे वापरायचा आहे. यामुळे होणारा पदार्थ हा अगदी छान कुरकुरीत तयार होतो. आता यानंतर एक मोठी प्लेट किंवा ताट घ्यायचं आणि यामध्ये हा रवा ओतायचा. आता यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य मिक्स करायचं आहे. आता यामध्ये छोटा पाव चमचा हळद घालायची, त्यानंतर अर्धा छोटा चमचा मीठ घालायचं, तसेच एक छोटा चमचा लाल तिखट घालायचं. तर लाल तिखटाचं प्रमाण हे आपल्या अंदाजानुसार कमी जास्त आपण करू शकतो. तसेच हवं असल्यास आपण इथे अर्धा चमचा गरम मसालासुद्धा वापरू शकतो, यामुळे याची चव अजूनच छान होईल, पण मी आता इथे वापरलेला नाही. तर आता हे चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं, चमच्याने किंवा अशा पद्धतीने हाताने एकत्र चांगलं मिक्स करायचं. यानंतर आता गॅस चालू करायचा व यावरती तवा गरम करत ठेवायचा. तर इथे मी चपातीचा तवा वापरलेला आहे, आपण हवं तर पॅनचा सुद्धा वापर करू शकतो. तर तवा गरम होतोय तोपर्यंत आपण इकडे दुसरी तयारी करूया. तर इथे आपण हे बटाट्याचे काप मॅरिनेट करायला ठेवले होते, एक 10 मिनटं तरी झालेली आहेत. आता हे काप घ्यायचे, चांगले एकत्र पुन्हा मिक्स करायचे, त्यानंतर या रव्यामध्ये चांगले कोट करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूला हे चांगले यामध्ये घोळवून घ्यायचे. तर जसं आपण फिश फ्राय करतो अगदी त्याच चवीचे लागतात, खूपच छान लागतात, अगदी भन्नाट चवीचे हे काप तयार होतात. तर एका वेळेस आपण बरेच काप या पद्धतीने घोळून घेऊ शकतो, तव्यात बसतील तेवढे किंवा एका वेळेस आपल्याला जितके हवे आहेत तेवढे काप आपण अशा पद्धतीने कोट करून घेऊ शकतो. तर इथे बघू शकताय बरेच काप मी इथे घोळून घेतलेले आहेत. आता यानंतर इकडे तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. आता यावरती अर्धा ते एक पळी म्हणजेच मोठा चमचा तेल सोडायचं. म्हणजे इथे आपण शॅलो फ्राय करत आहे पण खूप तेल नाही सोडायचं, एक अर्धा ते एक मोठा चमचा इथे फक्त तेल सोडायचं आणि ते सगळीकडे असं पसरवून घ्यायचं. आता यानंतर तेल थोडं गरम झाले की हे बटाट्याचे काप यामध्ये ठेवून द्यायचे. आता यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅसची फ्लेम एकदम बारीक किंवा खूप मोठी ठेवायची नाही. जर एकदम बारीक ठेवली तर हे काप भाजायला वेळ लागतील आणि एकदम मोठी ठेवली तर हे बटाट्याचे काप करपून जातील. आता हे बटाट्याचे काप तसे भाजायला म्हणजे शिजायला वेळ लागत नाहीत, त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. यामुळे हे काम पटपट तयार होऊन जातं, म्हणजे हे काप अगदी लवकर बनतात. तर बघू शकता इथे मी थोडे बटाट्याचे काप अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. हवं तर आपण हे पूर्ण तवा भरून सुद्धा काप इथे ठेवू शकतो.
आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सतत याला उलट-सुलट करत बसायचं नाही, नाहीतर रव्याचं जे कोट आहे ते निघून जाईल आणि काप आपले कुरकुरीत होणार नाहीत. आता यानंतर जर तेल कमी वाटत असेल तर थोडंसं तेल आपण अशा पद्धतीने साईडने सोडू शकतो. तर सतत उलट-सुलट न करता काय करायचं, एकाच वेळेला एका बाजूने चांगले भाजून घ्यायचे आणि त्यानंतरच हे परतवायचे. आता एक साधारण 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. हे भाजायला खूप वेळ लागत नाही, तर त्यानंतरच आपल्याला हे पलटून घ्यायचे आहेत. तर उलातण्याने किंवा अशा पद्धतीच्या एका चिमट्याने हे असे पलटून घ्यायचे. शक्यतो इथे अशा पद्धतीच्या चिमट्याचा वापर करा, यामुळे हे पलटवणं अगदी सोपं जातं. म्हणजे उलातणं किंवा चमच्यापेक्षा चिमट्याचा वापर केला तर काम अगदी सोपं होईल आणि पटकन होऊन जाईल. तर बघू शकता हे काप अगदी व्यवस्थितपणे आपल्याला पलटून घ्यायचे आहेत व दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटं हे भाजून घ्यायचे. जर तुम्हाला जास्तच भाजलेले आवडत असतील तर तुम्ही अजून थोडा वेळ ठेवले तरीही चालतील. तर सर्व काप आता इथे पलटून झालेले आहेत. तर 2 ते 3 मिनिटांनी आपण बघू शकतो, हे पहा अगदी छान कुरकुरीत असे काप इथे तयार आहेत आणि खूप तेलकटही होत नाहीत, अगदी छान असे हे काप तयार होतात. तर हे काप आता भाजून तयार आहेत, तर हे आपण आता यातून काढून घेऊयात. यानंतर आता बाकीचे कापसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. पण अजून एक गोष्ट, सुरुवातीला आपण या तव्यामध्ये आधी तेल सोडलं होतं, पण तसं न करता आधी आपण काप ठेवले आणि त्यानंतर जरी तेल सोडलं तरीही चालेल. शक्यतो चपातीचा भाकरीचा तवा कसा असतो, मधून थोडासा खोलगट असतो, की म्हणजे न कळत तरी खोलगट असतो, त्यामुळे जे तेल आहे ते मध्ये जाऊन बसतं. तर अशा पद्धतीने आधी काप ठेवले आणि त्यानंतर यावरून असं तेल सोडलं तर ते तेल अगदी व्यवस्थित या कापांना लागू शकतं. तर हे पहा, आता हे कापसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत, म्हणजेच यामध्ये आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकताय खूप वेळ लागत नाही, अगदी मोजून 5 मिनिटांमध्ये हे काप शॅलो फ्राय होऊन म्हणजे भाजून तयार होतात. तर छान अशी कुरकुरीत ही रेसिपी आहे, मुलांना तर खूपच आवडते. आता हे जे काप आहेत ते आपण या तव्यातून काढून घेऊयात. तर इथे बघू शकताय खूप छान कमी वेळेत होणारी कुरकुरीत आणि मुलांच्या खास आवडीची असे बटाट्याचे कुरकुरीत काप इथे तयार आहेत. हवं तरी आपण छोट्याशा भुकेला किंवा नाश्ता म्हणून किंवा जेवताना सुद्धा चपातीसोबत आपण हे खाऊ शकतो. खूप छान आणि कुरकुरीत झालेले आहेत. पाहून तर तुम्हाला कळलं असेलच, जेव्हा तुम्ही हे खाल तर खरंच खूपच चविष्ट म्हणजे अगदी भन्नाट लागतात. तुम्ही एकदा नक्की खाऊन पहा, तुम्ही दुसऱ्या वेळेला ही रेसिपी आवर्जून कराल आणि मुलेसुद्धा हट्टाने मागून घेतील.
तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.